तीर्थयात्रा पर्व भाग 63वा. लोमस ऋषी त्यांना सांगतात की अहो पांडवांनो, आपण अनेक पर्वत, नगर, विहार आणि तीर्थक्षेत्र पाहिलेली आहेत. तुम्ही या ठिकाणच्या पवित्र पाण्यात स्नानही केलेलं आहे, पूजा केलेली आहे. आता आपण स्वर्गाला नेणाऱ्या मंदार पर्वताकडे जात आहोत. मंदार पर्वत, मेरू पर्वत गंधमादनाप्रमाणेच अदृश्य निसर्गाचा भाग आहे. त्याचं दर्शन होण्यासाठी पवित्रता, तत्वनिष्ठा, तपोबळ, व्रतस्थता अशा तयारीची आवश्यकता असते. ज्यांच्यात त्या नाहीत त्यांना हे पर्वत आणि त्यातील अलकनंदासारख्या नद्या दिसतही नाहीत. त्यासाठी यापुढे तुम्ही फार सावध होऊन प्रवास करायचा आहे. मंदार पर्वतावर महान ऋषीमुनी त्यांचे आश्रम स्थापून राहत असतात. त्या पर्वतातून पवित्र नदी अलकनंदा वाहत आहे. तिच्या पाण्यात देव आणि ऋषी स्नान करतात. त्या नदीचा उगम त्या विशाल बोराच्या झाडाजवळ असलेल्या विशाल सरोवरातून होत असतो. त्याची पूजा वैहय, वालखिल्य आणि गंधर्व हेच करतात. ते गंधर्व सामगात ती पूजा करत असतात. महान ऋषी जसे मरीच, पुलह, अंगिरस सामवेदांचं गायन करीत असतात. सामवेद प्राचीन भक्तिमार्गाचं मूळ समजलं जातं. तर इथेच इंद्र त्यांच्या मरुतांसह पूजा करण्यासाठीही येत असतो. त्याचप्रमाणे साध्य आणि अश्विनीसुद्धा इथे येत असतात. सूर्यदेव, चंद्रदेव असे तारकांचे देवसुद्धा इथे येत असतात. अलकनंदा स्नान करत असतात. जगाचे त्राते, विधाते, नाश करते असे साक्षात महादेव त्यांच्या नंदीबरोबर इथे येत असतात. ते गंगादृश्य जगात उतरवण्यासाठी भगीरथाला मदत करतात. ते सुद्धा इथेच वावरत असतात. आता पुढे लोमस ऋषी त्यांना म्हणतायत, मुलांनो, त्या महादेवाला शरण जाऊन एकचित्ताने नमस्कार करा. लोमसांची ती आज्ञा ऐकल्यावर युधिष्ठिर आणि इतर सगळे तसं करतात. त्यानंतर ते तीर्थयात्री पुढच्या प्रवासास निघतात. पुढे जात असताना त्यांना काही शुभ्र गोष्टी दिसतात. तो मेरू पर्वत असावा असं त्यांना वाटतं. ते काय आहे असा प्रश्न पांडव विचारणार हे हेरूनच लोमस ऋषी स्वतःच सांगतात, अरे पांडवांनो, हा कोणी काही पर्वत नाही आहे, पण प्राचीन काळी झालेल्या देव आणि दानवातील लढाईच्या खुणा आहेत. तो पर्वत वाटतो तो खरे तर एक हाडांचा भला मोठा ढीग आहे. ती नरकासुराची हाडं आहेत. नरकाचा वध विष्णूंनी केला होता. आदिकाळात झालेल्या या गोष्टी आहेत. नरकाला इंद्राची जागा पाहिजे होती. घोर तप आणि वेदातील कवनं वापरून तो त्यासाठी प्रयत्न करत होता. तशी तपस्या तो 10,000 वर्ष करत होता. त्या तपस्येच्या बळावर आणि अंगाच्या ताकदीवर जोरावर त्याच तो इंद्राला आव्हान देतो. त्यामुळे इंद्र घाबरून जातो, म्हणून तो विश्वनाथाची प्रार्थना सुरू करतो. सगळीकडे सदैव उपस्थित असणारा देव त्याला प्रसन्न होतो. त्याचवेळी साधू, संत, ऋषी असे सगळेच विष्णूची मनधरणी करायला लागतात की त्याने इंद्राला मदत करावी. इंद्र विष्णूला त्याच्या धास्तीचं कारण काय ते सांगतो. ते ऐकून विष्णू शक्राला सांगतात की त्याची धास्ती नरकामुळे आहे. नरकाची तपोसाधना कमालीची आहे, त्यामुळे महादेव त्याला प्रसन्न होणारच. त्याआधी काहीतरी केलं पाहिजे. त्यासाठी मी नरकाचा आत्मा त्याच्या देहातून काढून घेतो. नरक तपस्या करत असतानाच विष्णू त्याच्यावर हल्ला करतो आणि त्याचा वध करतो. नरक त्याबरोबर खाली कोसळतो, जसा एखादा डोंगर कोसळावा अशा प्रकारे त्याला चमत्कारिकपणे मारलं जातं. ती पहा, त्याची हाडं सर्वत्र विखुरलेली आहेत. फार प्राचीन काळी एकदा सगळी पृथ्वी नरकात खाली खेचली जात होती. तिला विष्णूने खेचून वर काढलं होतं. असा आणखीन एक चमत्कारही त्यांनी केला होता. तो चमत्कार विष्णूने त्याच्या वराह अवतारात केलेला होता. आता युधिष्ठिर विचारतोय की अहो ब्राह्मणा, आता मला सांगा, 100 योजने खाली गेलेली पृथ्वी विष्णूने एका दाताने कशी काय बाहेर काढली? मला समजून घ्यायचं आहे की अशी कोणती ताकद होती की त्याने सगळ्या जगाला आधार देणारी जननी 100 योजनं नरकात ढकलली होती आणि का? मला ते सगळं जसं घडलंय तसं सांगा. लोमश ऋषी सांगायला लागतात, ऐक यमपुत्रा, मी ते सगळं तुला सविस्तरपणे सांगतो. आधी काळात फार भयंकर प्रसंग चालू होता. त्या काळात आदी आणि दुय्यम देवता यमाचं काम करत होत्या. जेव्हा ते हे काम करतात तेव्हा काही चूकही होत नव्हती. कोणीही विनाकारण मरतही नव्हतं आणि सगळे जन्म योग्य वेळीच होत असत. त्यानंतर सगळ्या प्रकारचे प्राणी, गुरं, ढोरं, हरणं, सांबार अशा शाकाहारी आणि मांसाहारी प्राण्यांची मोठ्या प्रमाणात पैदास सुरू झाली. त्याबरोबर माणसाची सुद्धा वाढ व्हायला लागली. जेव्हा माणसांची संख्या एवढी झाली की तिने फार धोक्याची मर्यादाच ओलांडली. त्यांच्या पापकृत्यांमुळे पृथ्वीवर पापाचा भार वाढत गेला. मनुष्येतर प्राणी पाप आणि पुण्य दोनही करीत नाहीत, म्हणून त्यांच्या संख्येने पृथ्वीवर भार वाढत नव्हता. या भारामुळे पृथ्वी 100 योजनं नरकात दाबली गेली. नरक हे तर पापाचं मुख्य स्थान आहे असं समजतात, तसंच स्वर्गाला पुण्याचं स्थान मानलं जातं, समजलं जातं.
पृथ्वी त्या दोघातही तिच्यावरील पाप पुण्याच्या प्रमाणात वर खाली अशी आंदोलत असते. ते पाहता पृथ्वीमध्ये तिच्या पापाच्या प्रमाणात विविध व्याधी, आपत्ती यांचं प्रमाण वाढत गेलं होतं. अखेरीस ते असहाय्य झालं तेव्हा पृथ्वी नारायणाला म्हणाली, अहो देवाधिदेव, आपण ह्यात लक्ष घाला आणि काहीतरी करा, म्हणजे ते पापाचं प्रमाण आवरता येईल, म्हणजे मी पुन्हा माझ्या मधल्या जागी राहू शकेन. पृथ्वीवरील पाप आणि पुण्य ह्यांचा समतोल राखला की ती स्वर्ग आणि नरक यांच्या मध्यभागी राहते. पृथ्वीवर पुण्याचा भार वाढला की ती स्वर्गाजवळ जाते आणि पापाचा भार वाढला की साहजिकच नरकाकडे जाते. स्वर्गाकडे असणं त्यातील पुण्याच्या सुखद अनुभवामुळे सुसह्य असतं, परंतु पापाच्या भारामुळे जेव्हा पृथ्वी नरकाजवळ सरकते तेव्हा तिचा दाह होऊ लागतो आणि तो काही तिला सहन होत नाही. त्यामुळे पृथ्वीवर महामारी, दुष्काळ, अवर्षण, अतिपाऊस, कलह, त्यातून उत्पन्न होणाऱ्या विविध पीडा यांचं प्रमाण वाढतं आणि म्हणून ती नारायणाला मदत करण्यास सांगते. विष्णू तिला सांगतात, काही काळजी करू नकोस, मी असं काही करीन की त्यामुळे तुझ्यावरील पापाचा भार कमी होईल. लोमस ऋषी पुढे सांगतात, असं सांगून नारायण पृथ्वीचा निरोप घेतो. पृथ्वीचे कान म्हणून तिचे पर्वत काम करतात. तशा परिस्थितीत विष्णू एक दात असलेल्या वराहाचं रूप घेतो. त्या वराहाचं तेज कमालीचं असतं. त्याचे डोळे लाल आणि भयंकर आक्रमक वागणूक, त्यामुळे सर्वत्र घबराटच पसरते. तो वराह जरुरीप्रमाणे आपला आकार मोठा मोठा करत असायचा. त्यानंतर तो नरकात उभा राहतो. त्याच्या एका दातावर सगळी पृथ्वी उचलून धरतो. पापाच्या भारामुळे तिचं जे खाली घसरणं होत होतं ते त्यामुळे थांबतं. अशा प्रकारे पृथ्वी उचलली जाणं विधात्याच्या नियमानुसार अयोग्य होतं, म्हणून स्वर्गातील सगळे ऋषी अस्वस्थ झाले आणि तक्रार करण्यासाठी ब्रह्माकडे गेले. ते त्या प्रजापतीला सांगतात की अहो ब्रह्मा, सगळी जीवनशक्ती या विष्णूच्या अचानक पृथ्वीवर उचलण्याने अस्वस्थ झालेली आहे. हे काय होतं आहे ते आता आम्हाला सांगा. असं का होतं आहे ते सांगा. ती काकुळतीची विनंती ऐकून ब्रह्म त्या माणसांना सांगतात, अरे मानवांनो, हे सगळं असुरांच्या उपद्व्यापांपासून पृथ्वी वाचवण्यासाठी केलं जात आहे. त्या कृत्यामागे साक्षात नारायण आहेत, म्हणून तुम्ही निशंक राहा. जर पृथ्वी अशा प्रकारे उचलली नसती तर सगळं काही नष्ट झालं असतं आणि पुन्हा सुरुवात करावी लागली असते. तुम्हाला जो भयंकर हालचालींचा अनुभव येत आहे की ज्यामुळे तुम्ही घाबरलेला आहात, तो पृथ्वीवर उचलली जात आहे म्हणून होत आहे.
एकदा ती तिच्या नेहमीच्या जागी आली की सगळं काही ठीक होईल. तुम्ही आपापल्या घरी जा, काहीही घाबरण्याचं कारण नाही, तुमचं भलं हो. लोमस ऋषी पुढे सांगतात की मला त्यांच्या पुढे घेऊन नारायणाची स्तुती करू लागतात. नारायणांनी पृथ्वी आणि त्यावरील सगळ्या माणसांना पापापासून वाचवलं म्हणून त्यांचे अनेक वेळा आभार मानत राहतात. त्यानंतर ते आपापल्या जागी जातात. आता वैशंपायन पुढे सांगतात की अरे जनमेजया, ती वराहाची गोष्ट ऐकल्यावर ते पांडव ताबडतोब पुढच्या प्रवासासाठी निघतात. त्यांच्या पुढून लोमस ऋषी चालत असतात. अशा रीतीने तीर्थयात्रा पर्वातील 63वा भाग इथे संपलेला आहे. भाग 64वा. वैशंपायन सांगतायत की अरे राजा जनमेजया, तू शूरवीर पांडव त्यांच्या धनुष्य आणि भात्यासह जय्यत तयारीत असावं असं गंधमादन पर्वताच्या दिशेने ते चालायला लागतात. त्यांच्याबरोबर त्यांचे खास विश्वासातले ब्राह्मणसुद्धा चालतच असतात. वाटेत ते कित्येक सरोवरं पाहतात, पहाडातील झरे आणि अरण्य ते पाहत पाहत पुढे चालत असतात. तिथल्या झाडांवर फुलं आणि फळं भरलेली दिसत होती. अधूनमधून साधूही भेटत होते. आपल्या वासनांबद्दल पूर्ण औदासिन्य राखून अतिशय सावधगिरीने ते केवळ फलाहार आणि कंदमुळं हाच आहार करीत पुढे जात होते. तो प्रदेश फारच खडतर होता. चालण्यासाठीही अशी वाट नव्हतीच. कसं तरी त्या उभडखाबड जमिनीवरून ते मोठ्या कष्टाने मार्गक्रमण करत होते. असे चालत असताना ते अशा भागात येतात जिथे बैरागी ध्यान साधना करीत बसलेले त्यांना दिसतात. त्या परिसरात किन्नर आणि अप्सरा यांची विशेष वर्दळ त्यांना आढळली. काही वेळानंतर ते त्या भागात प्रवेश करायला लागतात जिथून गंधमादन पर्वत सुरू होतो. त्यावेळी वारं वेगाने वाहू लागतात, जोराने पाऊससुद्धा सुरू होतो. त्या वाऱ्याबरोबर सुकी पानं वावटळीत जशी उडतात तशी सर्वत्र उडताना दिसत होती. थोड्याच वेळात सर्व आसमंत धुक्याने भरला आणि काहीही दिसेनासच झालं. एवढा गोंधळ माजला की कोणीही कोणाशी बोलू शकत नव्हतं. ते एकमेकांना पाहूसुद्धा शकत नव्हते. त्या झपाट्याने ते असं समजायला लागले की आकाश त्यांच्यावर कोसळतंय की काय, सभोवरचे पहाडसुद्धा फाटत नाहीत ना, असंच त्यांना वाटायला लागलं. त्या वादळी वाऱ्यापासून वाचवण्यासाठी ते जवळच्या मोठ्या वृक्षाखाली गेले. भीम त्याचं शस्त्र हातात धरून एका हाताने कृष्णाला धरत एका मोठ्या वृक्षाखाली आसरा घेण्यासाठी गेला. युधिष्ठिर आणि धौम्य दाट झाडी असलेल्या भागाकडे गेले. सहदेव पवित्र अग्नी घेऊन एका गुहेत शिरला.
नकुल लोमसांच्या बरोबर इतर ब्राह्मणांना घेऊन दुसऱ्या जाग्यात असलेल्या झाडांच्या आड आसरा घेऊन राहिले. जोराचा वारा थांबला आणि मुसळधार पाऊस पडू लागला. आकाशातून गडगडाट ऐकू यायला लागला. अधूनमधून विजाही चमकत होत्या. त्या पावसामुळे थोड्याच वेळात चहूबाजूंनी छोट्या मोठ्या नद्या वाहण्यास सुरुवात झाली. त्यांचं पाणी फेसाळलेल्या दगडांवर आपटत वेगाने खालच्या दिशेने वाहू लागलं. सर्वत्र पाणीच पाणी झालं होतं. त्या सगळ्या गोष्टींचा आवाजच इतका होता की कोणी काही बोलूच शकत नव्हतं. काही वेळांनी वादळ थांबलं. त्यानंतर ते यात्री निसर्गाचा अंदाज घेत सावधपणे आपापल्या निवाऱ्यातून बाहेर आले आणि एकमेकांना शोधू लागले. पुन्हा एकत्र आल्यावर ते झपाट्याने गंधमादन पर्वताच्या दिशेने चालू लागले. अशा रीतीने तीर्थयात्रा पर्वातील 64वा भाग इथे संपलेला आहे. भाग 65वा. वैशंपायन सांगतात ते 2 कोस चालले असतील. द्रौपदी पायी चालण्यात सराव नसल्यामुळे चालता चालता खाली कोसळली. ती पूर्णतया थकलेली आणि कंटाळलेली होती. ती द्रौपदाची एकुलती एक कन्या बेशुद्ध झाली होती. त्या वादळामुळे आणि तिची प्रकृती अशा मेहनतीसाठी योग्य नसल्यामुळे असेल कदाचित ती जमिनीवर पाय पोटाशी घेऊन बसली होती. ते पाहताच नकुल तिला आधार देण्यासाठी तिच्याकडे धावला. पुढे गेलेल्या युधिष्ठिराला तो सांगतो, आपली द्रौपदी अतिशय श्रमामुळे थकलेली आहे. तो पुढे म्हणतो, ती अशा यात्रेसाठी योग्य नाही, त्यामुळे तिला हे कष्ट पेलले नाहीत. आपण थोडं थांबून ती शुद्धीवर येऊस्तोवर वाट पाहावी. ती पडली आहे हे पाहताच सगळेच तिच्याकडे धावतात. युधिष्ठिर तिच्यावर आलेल्या परिस्थितीबद्दल स्वतःला दोष देत म्हणतो, जी आरामात उत्तम बिछाण्यावर झोपणारी राणी आज माझ्यामुळे जमिनीवर निजली आहे. हे सगळं होत आहे कारण मला द्यूताचा मोह झाला. मी द्यूत खेळण्यास तयार झालो म्हणून सगळ्यांनाच असा त्रास सहन करावा लागत आहे. तिच्या पित्याने तिचा विवाह आमच्याशी केला त्यावेळी तो विचार करत असेल की त्याची सुकुमार मुलगी मजेत तिचं वैवाहिक जीवन घालवेल, पण तसं होत नाही ह्याचं मला दुःख होत आहे. असं बोलत तो स्वतःला दोष देत बसून राहतो. वैशंपायन म्हणतात की युधिष्ठिर अशा प्रकारे कष्टी झालेला असताना त्यांच्यापर्यंत बाकीचे यात्री येऊन पोचतात. ते त्याला शांत करण्याचा प्रयत्नही करत असतात. त्याच्यावर ईश्वराची कृपा होऊ म्हणून त्या प्रकारचे मंत्र गायला लागतात. तिथे राक्षस असतात, त्यांना पिटाळण्यासाठी सुद्धा ते काही मंत्र उच्चारण विशिष्ट पद्धतीने करू लागतात. पांचाल कन्येची प्रकृती सुधारावी म्हणून ते ऋषी देवांना आळवणी करायला लागतात. थोड्या वेळाने ती शुद्धीवर येते. ते पाहून सगळेच श्वास सोडतात. पांडव तिची गुलाबी पावलं नाजूकपणे अलगदपणे मर्दन करून तिच्या पायांना आराम देण्याचा प्रयास करतात. त्याबरोबर तिच्या पोटऱ्यासुद्धा ते हळूवारपणे चोळून स्वस्थ करतात. हरणाच्या काताड्यावर तिला झोपवलेलं होतं. पांडवांचे हात राखट असल्याने त्या त्यांच्या नाजूक चोळण्यामुळे तिला वेगळ्या प्रकारचं मर्दन झाल्यासारखं वाटत होतं. युधिष्ठिर भीमाला म्हणतो की अजून आपल्याला पुष्कळ पहाड असे चढायचे आणि उतरायचे आहेत, याला ही कशी चालणार? भीम त्याला उत्तर देतो की त्याची चिंता करू नकोस, मी तिला माझ्या अंगावर घेऊन जाईन. तिलाच नाही तर तुम्हाला सुद्धा मी माझ्या खांद्यावर बसवून घेऊन जाऊ शकतो. त्यांची चिंता तुम्ही करू नका आणि उगीच चिंताही करून बसू नकोस. तुला प्रत्येक गोष्टीवर चिंता करण्याची सवयच आहे, तसं करू नकोस, शांत हो. पुढेच वृकोदर सांगतो, तशी वेळ आली तर मी माझा मुलगा घटोत्कच आहे, त्याला हाक मारली तरी तो राक्षस असल्यामुळे ह्याच भागात असतो, तो येईल आणि आपल्या सगळ्यांनाच उचलून देईल. वैशंपायन पुढे सांगतात की त्यानंतर युधिष्ठिराच्या परवानगीने भीम आपल्या मुलाची आठवण करतो आणि त्याबरोबर त्याचा मुलगा घटोत्कच तिथे हजर होतो. तो पवित्र राक्षस आल्याबरोबरच पांडवांना अभिवादन करतो आणि नंतर तिथे असलेल्या ब्राह्मणांनाही वंदन करतो आणि विचारतो की का आठवण केली माझी? तो राक्षस आपल्या पित्याला म्हणतो, सांगा बाबा, मी तुम्हाला कशा प्रकारची मदत करावी असं वाटतंय, जे असेल ते सांगा. त्याच्या या आज्ञाधारकपणामुळे आनंदी झालेला त्याचा बाप त्याला घट्ट आलिंगन देतो. आणि अशा रीतीने तीर्थयात्रा पर्वातील 65वा भाग इथे संपलेला आहे. भाग 66वा. युधिष्ठिर म्हणतो, अरे भीमा, तुझ्या शक्तिमान राक्षस मुलाला जो सत्यवादी आणि आपल्यावर प्रेम करणारा आहे त्याला त्याच्या मातेस उचलून घेऊन जाण्यास सांग आणि तू आम्हाला घे, असं आपण सगळेच जण गंधमादन पर्वतावर निर्धोकपणे जाऊ शकू. वैशंपायन पुढे सांगतात, युधिष्ठिराची आज्ञा झाल्यावर भीम आपल्या राक्षस मुलाला म्हणतो, अरे हिडिंबाच्या अजिंक्य मुला घटोत्कचा, आमच्याबरोबर तू तुझ्या या नाजूक मातेला उचलून घेऊन प्रवास करशील तर फार बरं होईल, पण लक्षात असू दे हं की तू आमच्यापासून फार दूर जाऊ नकोस, नाहीतर ती तुझी माता घाबरेल. ते ऐकल्यावर घटोत्कच त्यांना म्हणतो, बाबा, मी एकटा युधिष्ठिर, धौम्य, माझे हे दोन काका आणि कृष्णा अशा तिघांना उचलून नेऊ शकतो. माझ्याबरोबर कितीतरी माझे मित्र राक्षस आहेत, त्यांनाही बोलवतो आणि आम्ही तुम्हा सगळ्या ब्राह्मणांना गंधमादन पर्वतावर घेऊन जाऊ शकतो. तुम्हाला चालणार असेल तर आकाशात उडून आम्ही तुम्हाला तुमच्या अपेक्षित स्थळी पोचवूही शकतो. वैशंपायन सांगतात की घटोत्कच आणि त्याचे मित्र राक्षस त्या सगळ्यांना उचलून नेत असताना धौम्य त्यांच्या दैवी सिद्धीच्या जोरावर त्यांच्याबरोबर सूर्यासारखे चमकत पुढे जाऊ लागले.
असे ते राक्षसांच्या खांद्यावरून विविध वन अरण्य पाहत पाहत त्या विशाल बोराच्या झाडाकडे पोचतात. त्या राक्षसांच्या वेगाने ते फारच जलद त्यांच्या अपेक्षित स्थळी पोचतात. आकाशातून जात असताना ते तो सभोवर व्यवस्थितपणे न्याहाळत जातात. त्यांना अनेक म्लेंछ लोक तिथे खाणी खोदून त्यातून रत्न बाहेर काढत आहेत ते दिसतात. त्या प्रदेशात विद्याधर, किन्नर, किमपुरुष, गंधर्व आणि माकडंसुद्धा दिसत होती. मोर, चामर, रुरू, अस्वल, गवा, रेडे, हत्ती तिथे वावरत असलेली दिसत होती. त्याशिवाय असंख्य झरे वाहत होते. त्या अरण्यात विविध रंगाचे सुंदर पक्षीही उडत होते. असे जात जात ते उत्तराकुरूपर्यंत पोचतात. आता त्यांना कैलास पर्वत जवळून दिसू लागला. त्या कैलासाच्या बाजूला ते नरनारायणाचा आश्रम पाहतात. त्या आश्रमाजवळ अनेक फळा फुलांनी डवरलेली दैवी झाडंही दिसत होती. तिथेच तो विशाल बोराचा वृक्ष होता. त्या झाडाला चौफेर फळं लागलेली होती आणि त्यातून रस वाहत होता. त्या पूर्ण वाढलेल्या झाडाचं सौंदर्य विलक्षणच होतं, ज्याचं वर्णन करताच येणार नाही. त्या झाडाखाली अनेक ऋषी ध्यानस्थ बसलेले ते पाहतात. त्या झाडांवर विविध प्रकारचे पक्षी बागडत होते, परंतु त्या परिसरात माशा, डास, गांधील माशा असे त्रास देणारे कीटक अजिबात नव्हते. त्या बोराच्या झाडाजवळ आल्यानंतर ते सगळेच यात्री त्या राक्षसांच्या खांद्यावरून हळुवारपणे उतरले. तिथे पाणी चवदार आणि थंडही होतं. जमीन थोडी सपाट होती. तिथे गंधर्व वावरत होते. सर्वत्र हिरवळ पसरलेली होती. पांडव त्या प्राचीन ऋषी नर आणि नारायण यांच्या आश्रमाला भेट देतात. त्या आश्रमाचं काय वर्णन करावं? तिथे दुःखाला तर वावच नव्हता. पावित्र्य पूर्णपणे जाणवत होतं. सूर्याचे कठोर किरण त्यांचं अंतरंग भाजून काढत नव्हतं. शरीराला पीडा देणाऱ्या भूक, तहान, गरमी, थंडी अशा गोष्टी तिथे नव्हत्या. त्यामध्ये तेजस्वी ऋषीमुनींनी दाटीवाटी करूनच राहिलेली आपल्याला जाणवत होती. वेदातील साम, रुजा, यजू सगळे सर्वांकडून ऐकू येत होतं. तिथे अध्यात्माची प्रतारणा करणाऱ्यांना प्रवेशही नव्हता. सगळं कसं स्वच्छ ठेवलेलं होतं. सगळ्या जिन्सा जिथे पाहिजे तिथे ठेवलेल्या होत्या. स्वर्गीय फुलांचा परिमल सर्वत्र पसरलेला होता. तिथे यज्ञाच्या वेदी उत्तम प्रकारे सजवलेल्या होत्या. तिथे थकवा अजिबात जाणवत नव्हता.
तिथे हरणाच्या कातड्याची वस्त्र नेसलेली ऋषी, ज्यांच्या वासना देहाच्या गरजेपुरत्याच म्हणजे योगक्षेमापुरत्या मर्यादित राहिलेल्या आहेत असायच्या, तिथे वेदांचं वाचन मनन करत असलेलं दिसत होतं. त्यांचा आहार फक्त फळं आणि कंदमुळं असंच होता. त्यांचं वैराग्य त्यांना मोक्षापर्यंत नेण्याइतकं समर्थ होतं. तिथे गेल्यावर यात्री मंडळींनी हात पाय आणि चेहरा धुवून स्वतःला शुद्ध केलं. त्यानंतर ते सगळे पांडव तिथे उपस्थित असलेल्या ब्राह्मणांना भेटले. तिथे असलेले सर्व ज्ञानी ऋषी त्यांचं सर्वांचं त्यांना पाण्याचं अर्घ्य देऊन मनोभावे स्वागत करतात. ते यात्री त्या विलक्षण अशा आश्रमाची मोठ्या कौतुकाने पाहणी करत असतात. असा आश्रम खचितच कुठेतरी असेल असं त्यांच्या पाहण्याच्या पद्धतीमुळे त्यांना वाटत असावं असं दिसत होतं. त्या आश्रमाच्या बाजूला भागीरथी वाहत होती, जी नंतर पृथ्वीवर उतरणार असते. तिथे असलेल्या झाडांच्या फळांमधून मध थेंबा थेंबांनी गळत होता. तिथे ते पांडव वस्ती करण्याचं ठरवतात. तिथे असलेले सिद्ध ब्राह्मणांच्या बरोबर ते राहण्याचं ठरवतात. तिथून त्यांना पवित्र सरोवर विंद आणि त्या पलीकडे मैनक पर्वत दिसत होता. त्याचे सोनेरी चमकणारे शिखर अतिशय विलोभनीय वाटत होतं. पांडवांना आणि त्यांच्याबरोबर आलेल्या यात्रींना चांगली विश्रांती तिथे मिळते आणि पुढील प्रवासासाठी त्यांची तयारीही होते. तिथल्या नयनरम्य वनात ते फेरफटका मारतात. तिथली चमकणारी फुलं ते पाहत राहतात. तिथल्या सगळी झाडं फळांनी सतत डवरलेलीच दिसत होती. फळांच्या भारामुळे त्यांच्या डांचक्या झुकून वाकलेल्या दिसत होत्या. तिथे नर कोकिळ गात होते. त्यांचं गाणं त्यामुळे आसमंतात प्रसन्नता आलेली होती. तो सभोवार सुंदर वाटतच होतं. तिथे फक्त आनंदच आनंद जाणवत होता. दुःखाला तिथे वावच नव्हता. तिथे असलेल्या तलावात विविध प्रकारच्या रंगाची कमळं उमललेली होती. तिथे उंच वाढलेल्या वृक्षांच्यातून वाहणाऱ्या राळीचा मंद सुगंध हवेच्या झुळकीबरोबर सर्वत्र पसरलेला होता. त्या सगळ्या गोष्टी पाहिल्यावर पांडव आपला शीण विसरतात आणि ताजेतवाने होतात. अशा रीतीने प्रसन्न चित्त झालेले ते पांडव शुद्धिविधी उरकून मग पितरांना अर्घ्य वाहतात. त्यानंतर दैवी ऋषींना अर्घ्य देतात. गंगेला सुद्धा अर्घ्य वाहतात. त्यानंतर ते इतर ब्राह्मणांसह ध्यान साधना करायला लागतात. त्या वातावरणात कृष्णा अतिशय प्रसन्न झाली होती. तिचा चेहरा आनंदी दिसत होता. ते पाहूनच तिचे पती सुखावतात. अशा रीतीने तीर्थयात्रा पर्वातील 66वा भाग इथे संपलेला आहे.